बाबासाहेबांची विचारांची जयंती हा भव्य करायची आपल्याला, काय बोललो?
बरोबर, लाइटिंग, डीजे, मिरवणूक, धमाल करूया.
अरे धमाल झालीच पाहिजे.
करूया रे, जबरदस्त करूया. फक्त मेहनत घ्या, वर्गणी जास्तीत जास्त गोळा झाली पाहिजे. भगवान किती गोळा झाली वर्गणी.
हा आहे का भाऊ?
काय भाऊ, जय भीम भाऊ. ए, वांग्या, काय बोलतो? ए वाटाण्या, चल निघ.
च्या आईला काय फालतू करतो, हट.
बाबा भाऊ, आपण वर्गणी आणल्या दोन हजार रुपये आहेत. भाऊ, तो बघ म्हातारा चाललाय चायला वर्गणीसाठी आज या उद्या या म्हणतो नेहमी.
काका, हो काका.
आईला बघून पण पुढे चाललाय बघ कसा.
भावाची शाळा घेतलीच पाहिजे. चला.
हो ना, वर्षातून एकदा वर्गणी द्यायला सुद्धा ही रडतात.
हो काका, वर्गणी कधी देणार?
देतो ना एक दोन दिवसात.
काय एक दोन दिवसात? नेहमी हेच बोलता.
नाही नाही, नक्की देतो.
नाही, यांचे असेच नाटके.
काय हो? तुम्ही वर्गणी दिली नाही तर जयंती होणार नाही का? आणि असे देऊन देऊन किती देणार? काय नाही तर नाटके बघा किती.
नाहीतर काय, गद्दारी करतात आपल्या बापाशी.
खरंच बाळांनो, माझ्याकडे पैसे नाहीत. दोन दिवसांनी मी नक्की वर्गणी देतो.
तुम्ही काय देणार आहे? देणार आहे काय तर आम्हाला.
देतो रे, देतो. दोन दिवस थांबा. दोन दिवसांनी माझ्या मुलीचं ऍडमिशन आहे. दोन दिवसात जर तिचे पैसे नाही भरले तर वर्ष वाया जाईल. दोन दिवस ती जेवलेली नाही आणि पैशासाठी मी वनवन फिरतोय. दोन दिवसांनी मी नक्की तुमची वर्गणी देतो. दोन दिवस थांबा बाळांनो, नक्की देतो.
काका, सॉरी काका, म्हणजे खरंच आम्हाला माफ करा. हे घ्या, ही जमा झालेली सगळी वर्गणी आपल्या ताईची फी भरा.
बाळांनो, जयंती.
त्याचं टेन्शन घेऊ नका. आपली बहीण शिकली पाहिजे. हीच बाबासाहेबांची खरी विचारांची जयंती. तिच्या डोळ्यात आनंदानं फुलणारं चांदणं हीच आमची भव्य लाइटिंग. तिच्या चेहऱ्यावर समाधानाने पसरलेले हास्य हाच आमचा भव्य दिव्य सोहळा. तिला सांगा, तिच्या पाठीशी तिचे भाऊ खंबीरपणे उभे आहेत म्हणून.
आपले कोणतेही भाऊ बहीण शिक्षणापासून वंचित नाही राहिले पाहिजे.
हीच हीच खरी बाबासाहेबांची विचारांची जयंती. बोला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, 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 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.